थकीत एफ आर पी यंदाचा दर जाहीर झाल्यावरच ऊसतोड, माजी खासदार राजू शेट्टींचा इशारा. पाटणे फाटा येथील पोलिसांकडून बळाचा वापर. उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार दोन हजार बावीस तेवीस व दोन हजार चोवीस पंचवीस सालातील एफ आर पीतील फरकाची रक्कम ओलम, अथर्व दौलत, इकोकेन, आजरा व गोड साखर कारखान्याकडून थकवली आहे. ती सत्तावीस कोटी व यंदाच्या गळीत हंगामातील पहिली उचल जाहीर केल्याशिवाय ऊसाचे कांड तोडू देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक व माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला. पाटणे फाटा येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून आयोजित रस्ता रोको प्रसंगी ते बोलत होते. आंदोलनात माजी सभापती जगन्नाथ हुलजी, बाळाराम फडके, सतीश सबनीस, शशिकांत रेडेकर यासह शेतकरी उपस्थित होते. राज्य सचिव राजेंद्र गड्ड्यांवर म्हणाले, चंदगडमधील इकोकेन म्हाळुंगे एक पॉईंट त्र्याहत्तर कोटी व पाच पॉईंट चाळीस कोटी, ओलम तीन पॉईंट बत्तीस कोटी व पाच पॉईंट पंच्याहत्तर कोटी, अथर्व दौलत कारखाना दोन पॉईंट एकतीस कोटी, आजरा कारखाना एक पॉईंट पासष्ट कोटी, एक पॉईंट पंच्याण्णव कोटी, आप्पासाहेब नलवडे हरळी तीन पॉईंट सत्तर कोटी व अथर्व दौलतने रिकव्हरीतील चार कोटी शहाऐंशी लाख असे एकूण एकतीस कोटी शहाऐंशी लाख रुपये कारखानदारांच्या नरड्यावर पाय ठेवून वसूल करून देऊ, तुम्ही फक्त साथ द्या, अशी शेतकऱ्यांना हाक दिली. तत्पूर्वी प्रशासनाने बळाचा वापर आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केल्याने संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक पाटील यांनी प्रशासनाचा निषेध करत बळाचा वापर करायचा असल्यास बुडव्या कारखानदारांवर, अवैध धंदेवाल्यांवर करा, असे ठणकावून सांगितले. तानाजी देसाई म्हणाले, एफ आर पीची रक्कम बुडवणाऱ्यांना आधी बेड्या घाला, मग आमच्याकडे या, असे सांगितले. दौलतच्या कामगारांना न्याय मिळवून द्या, अशी मागणी अशोक गावडे यांनी केली. बेळगाव वेंगुर्ले रस्त्यावर रस्ता रोको केल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूस वाहनांच्या रांगाच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी सर्वसामान्यांना त्रास देऊ नये म्हणून आंदोलन बाजूला करा असे सांगितले असता आमची देणी घेतल्याशिवाय आम्ही रस्त्यावरून हटणार नाही असा पवित्रा घेतला. त्यामुळे वातावरण तणावपूर्ण बनले होते. शेवटी पोलिसांनी बळाचा वापर करत राजेंद्र गड्ड्यांवर यांच्यासह अनेकांना ताब्यात घेतले. आम्हाला तुमचं काही नको, पण शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या आमच्या नेते माजी खासदार राजू शेट्टी यांना गटातटाला बाजू ठेवून त्यांना साथ द्या, असे आवाहन करताना गड्ड्यांवर भावूक झाले.